की कसला निधी कोणाला कमी जर पडत असेल तर माझी बॅग ओपन आहे.
हा सर त्यांचा अहंकार आहे. ते काय म्हणाले की जर कुणाला पैसे कमी पडत असतील तर सरकारकडे या, सरकारकडे पैसा कमी पडला तर मग माझ्याकडे या, मग मी माझ्या बॅगेतले पैसे तुम्हाला देतो. हा त्यांचा अहंकार आहे. हा अहंकारच जिरवायचा आहे आपल्याला. हे जे काही मोठे नेते अशा पद्धतीने बोलतायत की बॅग कोणाच्या पैशाची होती, काय त्यांच्या घरच्या पैशाची नव्हती. जर इन्कम टॅक्स आणि आपण इतरही सर्व नियम बघितले तर 2 लाखाच्या पुढे आपण आपल्या घरामध्ये पैसा ठेवू शकत नाही. पण त्या बॅगेची आपण साईज आणि सगळं बघितलं तर तिथं करीबन 12 ते 15 कोटी रुपये असतील. आणि मग त्याच्यावर तुम्ही म्हणता की तुमचे जर पैसे कमी पडले तर माझ्याकडे या. तुम्ही काय तिथं सावकार आहात का की पैसे द्यायला तिथं, की सरकारलाही कमी पडले तर मी देतो. तिथं सावंत नावाचे कुठले तरी मंत्री होते पूर्वी, तुम्हाला माहिती, तानाजी सावंत, ते म्हणले होते अख्खा maharashtra भिकारी झाला तरी चालेल पण मी भिकारी होणार नाही. म्हणजे यांना एवढा माज आहे, हा माज आता आपल्या सर्वांना उतरवायचा आहे.
रोहितजी, अजित पवार असं देखील म्हणतात की रोहितजी, अजित पवार असं देखील म्हणतात की विरोधकांचा सध्याचा डाव सुरू आहे, खोटं बोला पण रेटून बोला.
यापेक्षा मोठा प्लॉट बघायला जाणार.
ते माझ्याबद्दल कदाचित बोलत नसतील कारण त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. आतापर्यंत मी जे काय बोललोय ते पुरावे सकट बोललेलो आहे. त्यामुळे ते कोणाबद्दल बोलतात हे मला तरी सांगता येणार नाही. कारण झालं असं की त्या 3 पक्षामध्ये जे सत्तेत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा विरोधक आहेत. म्हणजे बीजेपीचं आणि एकनाथ शिंदेचं खूप चांगलं आहे हे माहिती आहे आपल्याला, त्यांचं खूप चांगलं नाहीये. तसंच दादांचं आणि शिंदे साहेबांचं चांगलं नाही हे आपल्याला तिथं माहिती आहे. त्यामुळे ते कुठल्या विरोधकांबद्दल बोलले, आमचे विरोधक म्हणजे आम्ही सर्वजण विरोधक का त्यांच्या आतल्या आत विरोधकांचं बोलले हे दादांना विचारावं लागेल.
खरं तर सुप्रिया सुळेने एक Rohit Pawar, सुप्रिया सुळेंनी
रोहित जी, नवी मुंबई में इस तरह के लैंड घोटाले और भी बहुत सारे हैं जो
मराठी खतम
अजित दादांना एक पत्र दिलेलं आहे.
दबाए गए हैं.
त्या पत्रामध्ये असं देखील उल्लेख केलेला आहे की मुंबईमध्ये जे ब्रीच कँडी हॉस्पिटल आहे तिथे एक वाईन शॉप आहे, त्या वाईन शॉपमुळे मला त्रास होतोय, ते लवकरात लवकर बंद करण्यात यावं.
करू. ताईंनी तसं पत्र लिहिलं असेल आणि ताई स्वतः त्रास होतोय असं नाही, बऱ्याच लोकांनी त्यांना कंप्लेंट केली असावी आणि त्या अनुषंगानेच त्यांनी ते पत्र तिथं लिहिलं असावं. त्या बाबतीत अजितदादा काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. त्याच्याच बरोबर काही दिवसांपूर्वी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांच्या विभागाने जो निर्णय घेतला, तर कदाचित दादांना माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर या राज्याचा खूप मोठा रेव्हेन्यू लॉस होणार आहे. एक दारूचं लायसन्स आपण बघितलं तर असं म्हणलं जातं तर 8 ते 10 कोटी रुपयाला एक लायसन्स पूर्वी जात होतं. आता हे जे लायसन्स नवीन दिलं गेलंय कदाचित 350 लायसन्सेस आहेत असं आम्हाला कळतंय. 1 कोटीला एक लायसन्स आहे असं आम्हाला समजतंय. पण ते जर 10 कोटीचं बघितलं 3500 कोटीचा रेव्हेन्यू आणि त्यातून समजा 35 कोटी 350 कोटी त्यांना या लायसन्स मधून मिळत असतील तर 3000 कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या राज्य सरकारचं तिथं झालेलं आहे. त्यामुळे या बाबतीत दादा लक्ष घालतील अशी आपण अपेक्षा करूया.
सर, जरांगे मुंबईमध्ये येत आहे.
जरांगे मुंबईमध्ये येण्यावरती ठाम आहेत. जरांगे.
हा.
जरांगे मुंबईवरती येण्यावरती ठाम आहेत अद्यापही.
हे बघा, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची कुठली संघटना नाही, त्यांच्या पाठीमागे सामान्य लोक आहेत, कुठल्याही पक्षाचा त्यांना पाठिंबा नाही.
नवी मुंबईमध्ये देखील त्यांचे रस्ते होत आहेत.
निर्णय घेत असताना ते स्वतः व त्यांचे सर्व जे सहकारी आहेत ते तिथे निर्णय घेतात. त्यांनी जर निर्णय आता 27चा घेतला असेल तर आपण त्यांना काय बोलणार आणि बोलूही शकत नाही, कारण ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे बोलायचं असेल तर सरकारने त्यांच्याशी डायरेक्ट बोललं तर जास्त उचित ठरू शकतं.
रोहित जी, नवी मुंबई में तमाम ऐसे।